बुलढाणा तालुक्यातील पिंपळगाव सराई येथील sailani बाबा दर्गा परिसरात साजऱ्या होणाऱ्या sailani बाबा यात्रा महोत्सवाच्या तयारीला आता गती आली आहे. या यात्रेच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय समितीची आढावा बैठक त्यांच्या कार्यालयात नुकतीच घेण्यात आली. या बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, पोलीस अधीक्षक निलेश तांबे तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. sailani बाबा यात्रा महोत्सव पंचवीस फेब्रुवारी ते बारा मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत होणार आहे. यात्रेदरम्यान विविध धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दोन मार्च दोन हजार सव्वीस रोजी नारळाची होळी पेटवण्यात येणार असून त्यानंतर यात्रेला खऱ्या अर्थाने सुरुवात होईल. आठ मार्च दोन हजार सव्वीस रोजी संदल मिरवणूक काढण्यात येणार आहे. ही मिरवणूक पिंपळगाव सराई येथून मुजावर परिवाराच्या संदल घरातून रात्री आठ वाजता निघून गावातील प्रमुख मार्गांवरून परिक्रमा करत सुमारे चार किलोमीटर अंतर पार करून रात्री बारा वाजता sailani बाबा दर्गा येथे पोहोचेल. बारा मार्च दोन हजार सव्वीस रोजी फातेखानी कार्यक्रमानंतर sailani बाबा ट्रस्टकडून प्रसाद वाटप करून यात्रेची सांगता होईल. sailani बाबा दर्गा हे सर्व जातीधर्मीय भाविकांचे श्रद्धास्थान असल्याने यात्रेत बुलढाणा जिल्ह्यासह मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राबाहेरील आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आदी राज्यांतून मोठ्या संख्येने भाविक सहभागी होतात. यंदा अंदाजे पाच ते सात लाख भाविक उपस्थित राहण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. ही यात्रा शांततामय, सुरक्षित अंक सुव्यवस्थित पार पडावी यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करण्याचे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.